नागपूरच्या अशोक चौकातील Indora Dighori उड्डाणपुलाच्या बांधकामामुळे घराच्या बाल्कनीतून पूल जात असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. याच परिस्थितीत घरमालकाने प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरच्या मदतीनं घराच्या बाल्कनीचा समोरचा हिस्सा आज तोडण्यास सुरुवात केली. हा पूल ग्रेट नाग रोडवरील अशोक चौकातून सक्करदराकडे जातो. या चौकातून चार दिशांना उड्डाणपुलाचे रस्ते जात आहे. उड्डाणपुलाचा एक मार्गाचा रोटर रस्त्यालगत असलेल्या एका इमारतीच्या बाल्कनीतून जात आहे. महापालिकेला पत्र लिहून या चौकात अतिक्रमण असल्याचं आणि ते पुलाचे बांधकाम अडथळा ठरू शकते असं कळवण्यात आलं होतं. त्यानंतर महापालिकेनं संबंधित इमारती मालकास अतिक्रमण काढण्यासाठी नोटीस बजावली होती.
पुन्हा घर नाही तोडत आहे. जो वरचा तुम्हाला बीम दिसत असेल ना आता, त्या बीमपर्यंत तर खालपर्यंत या लेवलपर्यंत घेत आहे आपण. तेवढं तेवढं पोझिशन त्यांना तोडायला सांगितलं होतं, तेवढं ते घर मालकांनी आम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिला होता, आम्ही ते एवढं तोडून आलो. आता प्रायव्हेट आम्हाला दिलेलं आहे काम, त्याच्यामुळे आम्ही करून आलो हे काम. हां हां त्यांना आला असेल नोटीस वगैरे, त्यांनी सांगितलं आम्हाला तोडायला. जो वरचा बीम दिसत तुम्हाला तेवढे पोझिशनच्या खालच्या लेवलपर्यंत आम्ही ते तोडून आलो. आता ती दोनशे तीनशे स्क्वेअर फूटची असेल ती जागा, तेवढी तोडण्यात येऊन आली. हा, ती अर्धी दुकान जाणार आहे.
Lokvahini Digital न्यूजसाठी अविनेश तोतळेंची रिपोर्ट.